पुण्यातील मुंढवा येथील अठराशे कोटी रुपयांच्या जमीन खरेदी व्यवहारात पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवर आरोप करण्यात आले आहेत. कंपनीने ती जमीन फक्त तीनशे कोटींना विकत घेतलेली आणि स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपयांचा भरणा केला. उद्योग संचालनालयाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली आणि संपूर्ण व्यवहार केवळ सत्तावीस दिवसात पूर्ण केल्याचं समोर येत आहे. मात्र या प्रकरणावर अमेडिया कंपनीने न्यायालयात भूमिका स्पष्ट करताना सांगितले की मुंढवा येथील सरकारी जमिनीबाबत उद्योग विभागाने दिलेले इरादापत्र पूर्णपणे वैध होते आणि त्याच आधारे स्टॅम्प ड्युटीमधील सवलत मागे घेतली गेली. त्यामुळे आता ती रक्कम परत देण्याचा प्रश्न उद्भवत नसल्याचे कंपनीने स्पष्ट केलेले आहे. आता यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले की अमेडिया कंपनीने कितीही कहाण्या बनवल्या तरी त्यात तथ्य नाही. अशी कोणतीही सूट देण्यात येत नाही. मुद्रांक शुल्क माफीचे प्रमाणपत्र उद्योग विभागाने दिलेले नाही. अशात त्यांना नियमाप्रमाणे शुल्क भरावा लागेल. चुकीच्या पद्धतीने कहाण्या बनवत आहोत. खारगे रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कारवाई करू. जमीन व्यवहार करणाऱ्यांना अटक झालेली आहे. या प्रकरणातील सत्य समोर येईल. जमीन परस्पर विकणे अशा गोष्टी आहेत. एक महिना मुदतवाढ दिली आहे, कारण थोडा वेळ त्यांनी मागितला आहे. पुढील आठवड्यात अधिवेशन आहे. डेव्हलपमेंट कमिशननं वेळ मागितली आहे, त्यामुळे मुदतवाढ केलेली आहे. पोलिसांकडून आपली कारवाई केली गेली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
देखिए, मैंने बार बार कहा कि विकास खारगे समिति का रिपोर्ट आने के बाद सरकार उचित कार्रवाई करेगी, सरकार योग्य निर्णय लेगी, सरकार किसी को भी ना बख्शेगी, किसी को बख्शने का सवाल ही नहीं है. लेकिन रिपोर्ट आने दीजिए, जब विकास खारगे समिति का रिपोर्ट आएगा तो हम कार्रवाई करेंगे. आखिरी कोई भी उसमें थोड़ा सा भी लीकेज नहीं रहना चाहिए. पूरी तरह से हमने सबके स्टेटमेंट लेकर कार्रवाई करनी चाहिए, नेचुरल जस्टिस सबको मिलना चाहिए और निश्चित रूप से सरकार कार्रवाई करेगी.
सर, उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे थांब थांब एक मिनिट सर, सर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस, उद्धव एकच मिनिट हा बरं विचार.
सर सर हेच मराठी मराठीमध्ये पार्थ पवारांना अटक केल्या जात नाहीये. विरोधक विरोधक तुम्हाला अ, एक मिनिट, एक मिनिट, हिच्यावर अनुषंगाने आहे ना सर.
आताच मी बोललो याच्याबद्दल.
सर, मराठीमध्ये मराठीमध्ये.
उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे आता दिल्लीत एक बैठक पार पडते आणि मुंबई महापालिकेमध्ये बाळासाहेब ठाकरे गट, मनसे आणि काँग्रेस एकत्र येईल हे जवळपासच निश्चित होतंय. काय वाटतंय, सगळे काल परवाचे मित्र परत दुरावले आणि आता परत एकत्र यायला लागले?
या किंचित किंचित पार्ट्या आहे, उद्धवजी बाकी इतर किंचित किंचित पार्ट्या किती एक आल्या आणि किती आता मनगडत कहाण्या बनवल्या तरी काही होणार नाही. एकावन्न टक्के मतं घेऊन दोन तृतीयांश बहुमताने महायुती मुंबई महानगरपालिकेत विजयी होईल. काँग्रेस, उद्धव ठाकरेजी आणि अजून जे काही त्यांचे पार्टनर्स आहे यांना मुंबईची जनता कुठेही त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना आमचं मतदान देणार नाही, कारण मुंबईच्या विकासाचा कुठलाही अजेंडा, डेव्हलपमेंटचा अजेंडा महाविकास आघाडीकडे नाही. मुंबईच्या जनतेला हे वाटतं आहे की devendrafadnavis सरकार महाराष्ट्राचा विकास आणि मुंबईचा विकास करू शकतं आणि त्यामुळे कितीही त्या ठिकाणी त्यांनी महाविकास आघाडीमध्ये कितीही पार्टनर घेतले तरी लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे. devendrafadnavis जी, eknathshindeजी, अजितदादाच्या सरकारवर आहे. मुंबईला आंतरराष्ट्रीय शहर करणारं आणि मुंबईला विकसित मुंबई करणारं आमचं सरकार आहे, हे जनतेला पटलेलं आहे. मुंबईची जनता महायुतीलाच मतदान करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.